नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण आलो घोडेगाव मार्केटमध्ये. तर आपण आज घोडेगाव मार्केटमधली पूर्ण कालवडी वगैरे कव्हर करणार आहेत. बघू कालवडीचे रेट वगैरे कसे आता. लागवडी योग्य ज्या कालवडी, ज्या गाभण कालवडी 3-4 महिन्याच्या, ते आपण बघणार रेट वगैरे कसे. चला व्हिडिओला आपण सुरू करूया. बघू शकतो तुम्ही किती महिन्याची दादा?
हे 11 महिने.
हा, 11 महिन्याची.
11 महिने.
आणि काय सांगितलं रेट?
हे सांगाल 15,000.
15,000. आणि फायनल?
1000 2000 कमी करून देऊन टाकू.
7-8 हजार होईल?
नाही, 7-8 हजार.
नाही होणार. तरी 10,000?
हा, 10च्या मोर देऊ आपण.
10,000 पर्यंत होईल. तर मित्रांनो, हे तुम्ही जसं बघितले 7-8. आता या कालवडी पुढच्या बघू शकता तुम्ही. आता किती किती महिन्याच्या आहे दादा?
हे का आता 5-5 7-7 8-8 महिन्याचे.
5-5 8-8 महिन्याचे.
वर्ष, हा, वर्षाचे.
आणि काय रेट सांगितले यांचे?
20चा भाव सरसकट.
20चा भाव.
हा.
आणि फायनल किती पर्यंत होईल बरं?
18नी देऊ, 1000 2000 कमी होते व्यवहाराने.
12-13 हजार भेटन एक कालवड.
12-13ने पण हिसाबा हिसाबाने सौद्याला आला तर सौदा होतो दमा दमा.
हिशोबाने भेटन. तर मित्रांनो, आता तुम्ही रेग्युलर राहता का घोडेगावमध्ये?
हा, रे बरोबर.
मित्रांनो, हे रेग्युलर राहता तर कालवडी दाखवून द्या एकदा आपल्या मित्रांना.
हे काय हे आपलेच आहे, तिकडे आपलेच आहेत.
हे पूर्ण कालवडी तुम्ही बघू शकता.
हा, सारे आपले.
आणि इकडं पण कालवडी आहे. एकदा तुम्ही कालवडी बघून घ्या कशा आहे काय.
नंबर या इकडे.
आणि जर तुम्ही आता हे बघू शकता तुम्ही, हे सगळं एकच प्राइस आहे का?
हो. हा, सारी क्वालिटी भेटती. हे दहाचा भाव सांगायला.
हे 10,000च्या भावानं समजा.
हा.
आणि कमी जास्त करून सौद्यात होईल समजा.
होईन सौद्यात होईन ना. हा.
मित्रांनो, असे कालवडी तुम्ही बघू शकता. आता तुम्ही रेग्युलर राहता ना घोडेगावमध्ये?
हे बी आपलेच. हा, हो, हे बी आपले ना.
मित्रांनो, हे पुढच्या कालवडी बघू शकता, हे पण यांच्याच आहे. आता तुमचं नाव आणि नंबर सांगून द्या जर कोणी आलं.
तिकडे पण.
मित्रांनो, जर तुम्ही घोडेगाव मार्केटमध्ये आले, कालवड वगैरे लागत असल्यास तुम्ही यांच्यापाशी येऊ शकता, यांच्यासोबत संपर्क करू शकता.
हा.
तुमचं एकदा नाव आणि नंबर सांगून द्या.
परशुराम विनायक वैरागर, राहणार घोडेगाव. 9689116559.
मित्रांनो, यांचा नंबर आहे, तर जर तुम्ही आले त्यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करू शकता घोडेगाव मार्केट. तर मित्रांनो, आता आपण आलोय अनिल शेटवरेकरची दावण.
हा, आणि शेट वायरागर.
अनिल शेटवरेकर दावण आहे, ते सध्या काही मार्केटमध्ये अजून आले नाही, पण हे त्यांच्या पूर्ण कालवडी आहे, ते येणार ते.
नाही, येऊ राहिली, येऊ राहिली.
पण आपण एकदा माहिती घेऊन टाकू. आज किती कालवडी बाजारात?
आज 21 कारडी.
21. मित्रांनो, जसं तुम्ही बघू शकता, आता हिची कशी माहिती, किती महिन्याची आहे ही?
कोणची? ही 10-11 महिन्याची.
10-11 महिन्याची. आणि हिची काय रेट सांगितली?
हिचे सांगाल 35,000 आहे.
आणि फायनल?
फायनल 27-28 पर्यंत होऊन जाईल.
20-22 लोक
20-22 लोक मग तिकडल्या होत्या बारखाल्या.
तिकडल्या.
हा, बारीक साईज.
आणि हे सगळं ॲव्हरेज प्राइस यांच्या,
या सगळ्या 25, 30, 35 या रेंजच्या.
हे सगळ्या लागवड योग्य आहे समजा.
हा.
तर मित्रांनो, तुम्ही कालवडी बघू शकता एकदा. एक अशा कालवडी आहे. आता ही किती महिन्याची आहे इकडल्या दादा?
या किती महिन्याच्या इकडल्या?
या 12-12 महिन्याच्या.
या 12-12 महिन्याच्या मित्रांनो. आता मित्रांनो ह्या 12-13 महिन्याची कालवडी आहे का खाली या?
या 12-13 महिन्याच्या. या खाली आहेत.
हे पूर्ण खाली समजा, म्हणजे लागवड योग्य आहे, भरून घ्यायच्या.
हा, लागवडी लगेच भरून घ्यायच्या. हा, लगेच भरून.
पिशवी वगैरे चेक करून देणार तुम्ही.
पिशवी वगैरे चेक करायची ते काय डॉक्टर आहे, दोन डॉक्टर आहे.
आणि
हे काय डॉक्टर बी
मित्रांनो इकडे डॉक्टर तुम्ही बघू शकता जर आले तर. आणि यांची रेट कशी आहे? यांचे रेट वगैरे कसे आहेत?
यांचे सगळे आहेत ना 40-45 हे यांचे. हा, आता होईन या वाराला बसल्यावर तरी आता या वारा जसं या वार होईल तसं असं या वारावर
40-45, त्यापेक्षा कमी तरी एक समजा कालवड घ्यायची फायनल किती पर्यंत आहे?
फायनल तरी बी 35 37 या रेंजनी घ्यावा लागेल.
त्याच्यापेक्षा कमी नाही होणार, 25 पर्यंत 26
नाही 25 पर्यंत मग त्या भेटणार तुम्हाला काय मग.
तिकडल्या, कारण आता दुधाला भाव कमी ना सध्या.
हा, 10 9 10 9 10 दुधाला भाव आहे कमी, पण यांना शेतकरी नाही देत आम्हाला कमी भावात, असं आहे ना. शेतकऱ्यांनी तेवढे दूध पाहिजे राहतात ना.
आणि कालवडी कुठून आणता तुम्ही?
कारवडी खेड्यापाड्यात घेतो आम्ही. हा हा, जमा करू.
खेडेपाड्याहून जमा करता समजा. तर मित्रांनो जसं तुम्ही बघू शकता पूर्ण कालवडी आहे 20 ते 21. जसं तुम्हाला रेंज सांगितली 15,000 पासून 30-35 हजार पर्यंत तुम्हाला कालवडी भेटू शकतं.
मग एवढी कावड वाढ
क्वालिटी वगैरे तुम्ही बघू शकता. आणि प्रॉपरच्याच कालवडी आहे, बाहेरच्या नाही. हे जमा वगैरे करून समजा इकडं सेल वगैरे करता खेड्यापाड्याहून जमा करून, असा विषय आहे.
पाणी टाक पाण्यात.
अजून आपण बघूया कोणकोणत्या कालवडी आलेल्या आहे बाजारात. तर मित्रांनो आता पुढच्या कालवडी आहे, तुम्ही बघू शकता. आता किती महिन्याच्या आहे दादा या?
सांगा सोन्या.
हे किती महिन्याचे आहे?
हे एक 12 महिन्याची.
12 महिन्याचे. किती आता ते समजा.
हो, आता
आणि काय रेट सांगितले?
सांगायला 30,000 सांगतोय.
गाभण नाही ना, खाली खाली समजा.
गाभण नाही, खाली
किती रेट सांगितले?
30,000 सांगतोय, पण देऊ हिशोबाने 25 पर्यंत देऊन टाकू.
फायनल किती मध्ये येईल बरं? 15 पर्यंत होईल?
नाही नाही.
नाही होणार, 25 पर्यंत.
हो,
12 महिन्याची कालवड मित्रांनो बघू शकता तुम्ही. 25,000 रुपये सांगता ते फायनल. त्यापेक्षा काही कमी
करू आले समोर.
म्हणजे तुम्ही आल्यावर करू शकता. त्यांचा नंबर वगैरे देतो मी. पुढच्या कालवडी बघा तुम्ही. आता ह्या किती महिन्याच्या आहे तिन्ही?
एक 7-7 महिन्याचे, 8-8 महिन्याचे.
7-7 8-8 महिने. यांची काय रेट
यांचे सांगायला 18-18 हजार रुपये, 15-15 हजार पर्यंत देऊन टाकू.
आणि फायनल 10 पर्यंत होईल घ्यायचे राहिलं तर होऊ शकतं समजा.
नाही होणार थोडं, हा घ्यायचे राहिले 14 पर्यंत देऊन टाकू.
मित्रांनो होऊ शकतं, तुम्ही जर आले भाव वगैरे केले 10-11 पर्यंत तुम्हाला अशा कालवडी भेटू शकता. आता किती कालवडी आणल्या आज?
आज सध्या 20च आहे कालवडी.
काही सेल वगैरे झालं आतापर्यंत?
हो, झाल्यात 5 दिल्यात.
5 दिल्या का? काय भावाने दिल्या
एक 11,500 भावाने दिल्या.
आणि किती महिन्याच्या होत्या?
6-6 महिन्याच्या आता त्यांनी मागं पान दिलेत पलीकडे.
नेल्या का आहे इकडं बांधलेलं आहे का? तर मित्रांनो अशा भावाने दिलेलं आहे. आणि तुम्ही रेग्युलर राहता इकडं.
आपल्याकडे घरी आहे. हो, रेग्युलर इथं बी देतो.
तुमचं काय नाव आणि नंबर तुमचा?
मंगेश राजेंद्र वालसिंग, 9623368858.
तर आले मित्रांनो तुम्ही त्यांना भेट देऊ शकता घोडेगाव मार्केटमध्ये. यांच्याकडे कालवडे राहत्या.
आपण घरी पण देऊ शकतोय. मग
आणि कालवडी कुठून आणता तुम्ही?
हे पंढरपूर पाशी एक सांगोला गाव म्हणून आहे, तिथं बाजार भरतो, त्या सांगोल्याच्या बाजारात.
सांगोल्या.
हो
सांगोल्या निड सेलला आणता तुम्ही
हो, मग काही खेड्यावर घेतो आपण, गावाशेजारी.
इकडं जवळपास समजा खेड्यापाड्यावर.
हो हो, जवळपास.
शेतकऱ्याचा.
मित्रांनो, असा विषय आहे यांचा. तुम्हाला घ्यायचं राहिलं कालवडी अशा तर तुम्ही घेऊ शकता. आणि इकडं हे तुमच्याच एक पलीकडे?
हो, सगळे आपलेच आहेत इथून तिथून.
दाखवा ना, द्या ना माहिती. ही गाईची वाटतं.
अरे भैया, कशी घे तपासून घे पाटी. हा, तपासून तपासून.
काय? हो.